Hello everyone, welcome to my YouTube channel KM Gurukulam. आज आपण could have आणि मूळ क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजेच V3 वापरून सेंटेन्सेस कसे बनतात ते पाहूयात. Could म्हणजेच कॅनचा पास्ट. I can go, मी जाऊ शकते आणि I could go म्हणजे मी जाऊ शकले. या सेंटेन्सेसमध्ये आपण V1 वापरलेला आहे. I can speak, मी बोलू शकते आणि I could speak, मी बोलू शकले. या सेंटेन्सेसमध्ये आपण V1 वापरलेला आहे, म्हणजेच मूळ क्रियापदाचं पहिलं रूप. स्पीक हे V1 आहे, स्पोक हे V2 आहे, स्पोकन हे V3 आहे, स्पीकिंग हे V4 आहे आणि स्पीक्स हे V5 आहे. तर कॅन आणि कुडचा यूज करताना आपण V1 वापरला. I can speak, मी बोलू शकते. I could speak, मी बोलू शकले. पण I could have V3 वापरणार, मी बोलू शकले असते. मी बोलू शकले म्हणजे ती क्रिया मी करू शकले आहे. मी बोलू शकले म्हणजे ही क्रिया आपण पास्टमध्ये करू शकलो आहोत. पण मी करू शकले असते किंवा मी बोलू शकले असते हे सांगताना ती क्रिया आपण पास्टमध्ये करू शकलेलो नाही हे सांगायचं आहे. तर अशा प्रकारच्या सेंटेन्स स्ट्रक्चरसाठी आपल्याला could have आणि मूळ क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजेच V3 वापरायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. I could have worked, मी काम करू शकले असते. He could have worked, तो काम करू शकला असता. She could have worked, ती काम करू शकली असती. You could have worked, तुम्ही काम करू शकला असता आणि एक वचन असेल तर तू काम करू शकला असता. We could have worked, आम्ही काम करू शकलो असतो. They could have worked, ते काम करू शकले असते. ह्या सेंटेन्स स्ट्रक्चरचे निगेटिव्ह सेंटेन्सेस कसे बनवायचे ते आता आपण पाहूयात. I could not have worked, मी काम करू शकले नसते. He could not have worked, तो काम करू शकला नसता. You could not have worked, तुम्ही काम करू शकला नसता आणि एक वचन असेल तर तू काम करू शकला नसता. We could not have worked, आम्ही काम करू शकलो नसतो. And last one, they could not have worked, ते काम करू शकले नसते. कुड नॉटच्या ऐवजी तुम्ही कुडंट हे संक्षिप्त रूप देखील वापरू शकता. They couldn't have worked, we couldn't have worked. प्रश्नार्थक वाक्य बनवताना could हे वाक्याच्या सुरुवातीला घ्यायचं आहे, त्यानंतर करता येणार आहे, मग हॅव आणि त्यानंतर जे मूळ क्रियापदाचं तिसरं रूप असेल म्हणजेच V3 ते येणार आहे. Could I have worked, मी काम करू शकले असते का?
Next, could he have worked? तो काम करू शकला असता का? ह्या प्रश्नाचं उत्तर होकारार्थी किंवा नकारार्थी असणार आहे, तर ते कसं असेल? Yes, he could have worked. आणि निगेटिव्ह असेल तर no, he could not have worked. Could she have worked? ती काम करू शकली असती का? Yes, she could have worked. आणि negative, she couldn't have worked. ती काम करू शकली नसती. Could we have worked? Yes, we could have worked. आणि नसेल तर no, we couldn't have worked. Could they have worked? ते काम करू शकले असते का? Yes, they could have worked. आणि नसेल तर they couldn't have worked. Could not वापरून नकारार्थी प्रश्न कसा बनवायचा ते पाहूयात. Could not he have worked? तो काम करू शकला नसता का? ज्याप्रमाणे तो काम करू शकला असता त्याचप्रमाणे तो काम करू शकला नसता का, असं विचारायचं असेल तर could not आपल्याला वाक्याच्या सुरुवातीला घ्यायचं आहे. Could not आपल्याला वाक्याच्या सुरुवातीला घ्यायचं आहे. त्यानंतर येणार आहे कर्ता, त्यानंतर हॅव आणि लास्ट V3, म्हणजेच मूळ क्रियापदाचं तिसरं रूप. Could not he have worked? तो काम करू शकला नसता का? Could not she have worked? ती काम करू शकली नसती का? Could not you have worked? तुम्ही काम करू शकले नसते का? आणि एक वचन असेल तर तू काम करू शकला नसता का? आणि एखादं सिंग्युलर नाव असेल तर ते आपल्याला कुड नॉटच्या पुढे घ्यायचं आहे नकारार्थी प्रश्नामध्ये, आणि होकारार्थी प्रश्न असेल तर कुडच्या पुढे घ्यायचा आहे. होकारार्थी असेल तर could Meena have worked? Meena काम करू शकली असती का? आणि negative, could not Meena have worked? Meena काम करू शकली नसती का? Could not Rahul have worked? Rahul काम करू शकला नसता का? आणखी काही क्रियापदांचा वापर करून आपण सेंटेन्सेस बनवू. I could have decided. मी ठरवू शकले असते. He could have decided. तो ठरवू शकला असता. She could have decided. ती ठरवू शकली असती. We could have decided. आम्ही ठरवू शकलो असतो. They could have decided. ते ठरवू शकले असते. I could have tried. मी प्रयत्न करू शकले असते. They could have tried. ते प्रयत्न करू शकले असते. She could have tried. ती प्रयत्न करू शकली असती. We could have tried. आम्ही प्रयत्न करू शकलो असतो. You could have tried. तू प्रयत्न करू शकला असता. I could have informed. मी कळवू शकले असते. He could have informed. तो कळवू शकला असता. She could have informed. ती कळवू शकली असती. They could have informed. ते कळवू शकले असते. We could have informed. आम्ही कळवू शकलो असतो.
I could have compromised. मी तडजोड करू शकले असते. He could have compromised. तो तडजोड करू शकला असता. She could have compromised. ती तडजोड करू शकली असती. You could have compromised. तू तडजोड करू शकला असता किंवा तुम्ही तडजोड करू शकले असते. They could have compromised. ते तडजोड करू शकले असते. I could have answered. मी उत्तर देऊ शकले असते. He could have answered. तो उत्तर देऊ शकला असता. She could have answered. ती उत्तर देऊ शकली असती. You could have answered. तू उत्तर देऊ शकला असता किंवा तुम्ही उत्तर देऊ शकला असता. They could have answered. ते उत्तर देऊ शकले असते. I could have started. मी सुरुवात करू शकले असते. He could have started. तो सुरुवात करू शकला असता. She could have started. ती सुरुवात करू शकली असती. We could have started. आम्ही सुरुवात करू शकलो असतो. They could have started. ते सुरुवात करू शकले असते. आणि negative, I could not have started. मी सुरुवात करू शकले नसते. He could not have किंवा couldn't have. He couldn't have started. तो सुरुवात करू शकला नसता. She couldn't have started. ती सुरुवात करू शकली नसती. We couldn't have started. आम्ही सुरुवात करू शकलो नसतो. They couldn't have started. I could have come. Come हे V1 नाही. इथे I couldn't have come. इथे कम हे V1 नाही आहे तर V3 आहे. कमचं V1 पण कम आहे आणि V3 सुद्धा कमच आहे. V2 केम आहे. Come, came, come. Coming and comes. Come हे V1 आहे, केम हे V2 आहे, पुन्हा कम हे V3 आहे. V1 आणि V3 same आहे. त्यानंतर कमिंग हे V4 आहे आणि कम्स हे V5 आहे. तर इथे आपण कम हे V1 नाही तर V3 वापरत आहोत. दोन्ही सेमच आहे. I could have come. मी येऊ शकले असते. He could have come. तो येऊ शकला असता. She could have come. ती येऊ शकली असती. They could have come. ते येऊ शकले असते. We could have come. आम्ही येऊ शकलो असतो. आणि negative, I couldn't have come. मी येऊ शकले नसते. He couldn't have come. तो येऊ शकला नसता. She couldn't have come. ती येऊ शकली नसती. We couldn't have come. आम्ही येऊ शकलो नसतो. They couldn't have come. ते येऊ शकले नसते. You couldn't have come. एक वचन असेल तर तू येऊ शकला नसता आणि अनेक वचन असेल तर तुम्ही येऊ शकला नसता. I could have learned. मी शिकू शकले असते. He could have learned. तो शिकू शकला असता. She could have learned, ED, ती शिकू शकली असती. We could have learned. आम्ही शिकू शकलो असतो. They could have learned. ते शिकू शकले असते. आणि you could have learned. तू शिकू शकला असता किंवा तुम्ही शिकू शकले असते. आणि negative, I couldn't have learned. मी शिकू शकले नसते. He couldn't have learned. तो शिकू शकला नसता. She couldn't have learned. ती शिकू शकली नसती.
You couldn't have learned. एक वचन असेल तर तू शिकू शकला नसता आणि अनेक वचन असेल तर तुम्ही शिकू शकला नसता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण could have plus V3 म्हणजेच मूळ क्रियापदाचं तिसरं रूप वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिलं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.